सगळ्या शाडूच्या मातीच्या मूर्त्या आहेत, सगळ्या शाडू मातीच्या मूर्त्या आहेत. त्या दिवशी पण कोर्टाचा निर्णय होता दीड दिवसाचा. नाही का, आम्ही आम्ही तुमच्या घरी आणून मूर्त्या ठेवतो, विषय संपला. आम्ही अजिबात नाही, आम्हाला मनवेलपाडा तलावातच विसर्जन.
परत घेऊन चालले का? का का विषय परत परत न्यायला सांगितले तुम्हाला मूर्ती का?
ती पुरेशी व्यवस्था आहे का इथे?
नाही, आता आम्ही तेच बघायला आलेलो आहोत. इकडे क्रेनची वगैरे सोय महानगरपालिकेच्या माध्यमातून केलेली आहे. आता त्यांनी सांगितलं जी आपली जेट्टीला जी रो होते त्याच्यामधनं विसर्जन करणं असं त्यांनी सांगितलेलं आहे. काल एक विसर्जन झालेलं आहे, त्याचं काय आम्ही बघितलेलं नाही. पण आमच्यातर्फे एक मागणी त्यांना ते सांगतो की बाबा ज्या पद्धतीने फक्त क्रेनच्या माध्यमातून जे विसर्जन होईल ते असं योग्य नाही.
आमचं हे गणेशोत्सव शिष्टमंडळ आयुक्त साहेबांना भेटून याच्यावर सविस्तर चर्चा करणार आहेत आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये आमच्या सर्व गणेश भक्तांना, विसर्जन करणाऱ्या सर्व गणेश कार्यकर्त्यांना कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही.
Top ten Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. यावेळेला मी उपस्थित आहे जेटीवरती. याच ठिकाणी मोठ्या मूर्त्या ज्या आहेत त्या विसर्जित केल्या जातील, परंतु मोठ्या मूर्त्या विसर्जित करण्यासाठी पुरेशी व्यवस्था आहे का, जाणून घेऊया. आपल्यासोबत बहुजन विकास आघाडीचे माजी नगरसेवक देखील आहेत, कार्यकर्ते देखील आहेत. निषादजी, जी काही इथे व्यवस्था केलेली आहे ती पुरेशी व्यवस्था आहे का? कारण आज थोड्या मोठ्या मूर्त्या विसर्जित होतील, अनंत चतुर्थीच्या दिवशी मोठे गणपती विसर्जन होणार आहे, पुरेशी व्यवस्था आहे का इथे?
नाही, आता आम्ही तेच बघायला आलेलो आहोत. इकडे क्रेनची वगैरे सोय महानगरपालिकेच्या माध्यमातून केलेली आहे. तर त्यांनी सांगितलं जी आपली जेट्टीला जी रो होते त्याच्यामधनं विसर्जन करणं असं त्यांनी सांगितलेलं आहे. काल एक विसर्जन झालेलं आहे, त्याचं काय आम्ही बघितलेलं नाही. पण आमच्यातर्फे एक मागणी त्यांना ते बाबा ज्या पद्धतीने फक्त क्रेनच्या माध्यमातून जे विसर्जन होईल ते असं योग्य नाही. याच्यामध्ये अजून खूप त्रुटी आहेत. आम्ही माननीय आयुक्तांना उद्या सकाळी भेटणार. आमचे सर्वच जण जे पालघर जिल्हा डिस्ट्रिक्ट असोसिएशनच्या माध्यमातून आम्ही सर्व त्यांना निवेदन पण देणार आहोत की जे आहेत याच्याकडे अजून बरेच प्रोव्हिजन करायची आहे आणि ते केली पाहिजे. आता ते आयुक्त साहेब कुठच्या पद्धतीने करतील, कशा करतील, हेरवाडे साहेबांना सांगून त्यांच्यामध्ये माध्यमातून काय करता येतील, मॅक्झिमम जे काय करता येतील ते पण कधी एवढी व्यवस्था नाही असं आमचं स्वतःचं पर्सनल मत आहे. कारण की एवढी वर्ष जवळजवळ आम्ही विसर्जन करतो आपल्या टोटाळा तलावावरती लोक जी विसर्जन करणारी मुलं त्यांना माहिती आहे तिकडे कसं विसर्जन केलं जाते. आज आपण अचानक एका समुद्रामध्ये विसर्जन करण्यासाठी कशा पद्धतीने जाणार, त्यासाठी महापालिका पूर्ण परत तयार नाही असं मला वाटते. पण तरी पण बघूया आता आज आजच्या दिवसात जर विसर्जन झालं आणि ते कुठच्या पद्धतीने गेलं, चांगल्या पद्धतीने झालं तर आम्ही पण आम्ही पण ऍक्सेप्ट केलेलं आहे की तिकडून आम्ही समजा आज जवळजवळ ईस्टवरनं यायचं आम्हाला इथे एवढ्या लांब, तरी पण सगळी मंडळं जवळजवळ आमची कमीत कमी पंधरा ते वीस मंडळं ते ऍक्सेप्ट तयार पण झालेली आहेत की आपण सर्वजण इकडे येऊ आणि सगळ्या रस्त्याची पण थोडीशी दुर्दशा आहे.
जेट्टीवरून आपण सरळ आता मनवेलपाडा तलावाकडे आलेलो आहोत. बहुजन विकास आघाडीचे कार्यकर्ते निषाद चोरगे यांनी सांगितल्याप्रमाणे पुढची काय भूमिका असेल ते जाणून घेण्यासाठी आपण बहुजन विकास आघाडीचे कार्यकर्ते मनीष राऊत यांच्याकडे आलेलो आहोत. राऊत साहेब, आज गौरी गणपतीचं विसर्जन झालं, थोड्या वेळापूर्वी या ठिकाणचा जो काही गदारोळ आपण पाहिलं ते देखील आपण चॅनलच्या माध्यमातून दाखवलं. आता हे गौरी गणपतीच्या नंतर अनंत चतुर्थीच्या दिवशी खूप मोठ्या मूर्त्या आहेत त्या विसर्जन होणार आहेत, त्या जेट्टीवरती न्यायच्या आहेत, त्यासाठी बहुजन विकास आघाडीकडनं काय उपाययोजना आता पुढे असणार आहे?
बघा, सर्वप्रथम आम्ही जी रोडमध्ये खड्डे आहेत, रोडचं रुंदीकरण झालेलं नाही, झाडामधल्या फांद्या, लाईटच्या विजेच्या गेलेल्या वायरी, आमचं पूर्ण मंडळ आहे, गणेशोत्सव शिष्टमंडळ आहे, रोहन सावंत आहेत आमच्या जोडीला. आता निषाद चोरगींनी सांगितलं त्याप्रमाणे आमचं हे गणेशोत्सव शिष्टमंडळ आयुक्त साहेबांना भेटून याच्यावर सविस्तर चर्चा करणार आहेत आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये आमच्या सर्व गणेश भक्तांना, विसर्जन करणाऱ्या सर्व गणेश कार्यकर्त्यांना कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही हे आमच्या शिष्टमंडळाचं ध्येय असेल. याच्यासाठी आम्ही पूर्ण पत्रव्यवहार मुख्यमंत्र्यांशी आणि आम्ही स्वतः जाऊन आमचं शिष्टमंडळ हे आयुक्त साहेबांना भेटणार आहे.
बहुजन विकास आघाडीचं एक शिष्टमंडळ उद्या आयुक्तांची भेट घेणार आहे. आज आपण गौरी गणपतीच्या विसर्जनाच्या वेळेला जो काही गदारोळ पाहायला मिळाला आपल्याला, अनंत चतुर्थीच्या दिवशी मोठ्या मूर्त्या आहेत त्या जास्त प्रमाणात विसर्जन होतात. आता या मूर्त्या तलावात विसर्जन करू नये असा आदेश हायकोर्टाकडनं आल्याच्या नंतर Vasai Virar शहर महानगरपालिका देखील ऍक्शन मोडवरती आलेली आहे. आता यावरती Vasai Virar शहर महानगरपालिका काय भूमिका घेणार पाहण्यासारखं ठरेल, परंतु Vasai Virar शहरातील खड्डे अजूनपर्यंत Vasai Virar शहर महानगरपालिकेने बुजवलेले नाही. आपल्याला या सर्व विषय काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. Top ten Maharashtra news, Vasai Virar.